नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत आपण बघतो की आज सकारात्मक आणि उत्साहपूर्ण जानवी आणि जयंतच्या लग्नाचा आज सोहळा सुरू आहे. तर आपण बघतो की जय्यत तयारी आणि राजवाड्याची भव्यता बघताना शुभ्र रंगांनी आणि सुवासिक फुलांनी सजवलेला भव्य राजवाडा, रांगोळ्या, दिव्यांच्या रोषणाईने वातावरण मंगलमय दिसत आहे. राजवाड्याच्या प्रांगणात वाद्यांचा गजर चालू आहे, तर शहनाई, ढोल, ताशे आणि पारंपरिक संगीत पण वाजत आहे. संपूर्ण कुटुंब आनंदी आणि उत्साहात आहे. तेवढ्यात जानवीची एंट्री होते. जानवी तिच्या सखींसोबत आलेली आहे. ती लाल आणि सोन्याच्या काठाचा डिझायनर लेहंगा परिधान केलेला आहे आणि डोक्यावरती पदर आहे आणि हलकासा दागिना तिच्या सौंदर्यात भर टाकतो. ती मंदस्मित करत राजवाड्यात येते. सख्यांपैकी एक म्हणते, सखी तू खूप छान दिसत आहेस आणि अप्सराला पण लाज वाटेल अशी छान आहे. जानवी लाजून सखीकडे बघते आणि म्हणते की आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे आणि जयंतसोबतचे हे नातं माझं खूप खास आहे, मी खूप खुश आहे. आणि तेवढ्यात जयंतची एंट्री होते. जयंत हळदीच्या पिवळ्या काठ असलेल्या शुभ्र शेरवानीत तयार आहे. त्याच्यासोबत त्याचे मित्र पण आहेत आणि जयंतचा चेहरा समाधानी आणि उत्साही आहे. जयंतचे मित्र म्हणतात, अरे जयंत, आजचा दिवस स्पेशल आहे, पण तू शांत का आहेस, नर्वस आहे का? तेव्हा जयंत हसून म्हणतो, नाही रे, शांत नाही, पण खूप काही सांगायचं आहे तिला भेटल्यावरती. जयंत हळूहळू स्टेजकडे चालतो आणि तिथे जान्हवीसाठी खास बैठकीची व्यवस्था आहे. जयंत आणि जान्हवीची भेट पहिल्या लग्नाच्या वेळी होते आणि स्टेजवर जानवी बसलेली असते. जयंत स्टेजवर पोहोचतो आणि दोघांच्या नजरा एकत्र होतात. दोघंही काही क्षणासाठी फक्त एकमेकांकडे पाहत राहतात. कॅमेरा हळूहळू दोघांच्या हावभावांवरती फोकस करतो. जयंत हळूवार म्हणतो की आज तू इतकी सुंदर दिसतेस की माझे शब्दच हरवलेले आहेत. जानवी म्हणते की माझ्या स्वप्नात सुद्धा असं काही कधी वाटलं नव्हतं जयंत. दोघांच्या चेहऱ्यावरती हसू असतं आणि मागे फुलांचा वर्षाव सुरू होतो आणि कुटुंबियांचा टाळ्यांचा गजराव सुरू असतो आणि मंगळाष्टक शुभमंगल सावधान हे पुजारी म्हणत असतात. साखरपुड्याचा सुगंध पण भरून असतो. जयंत आणि जान्हवीने एकमेकांच्या गळ्यात हार टाकतात, सगळे टाळ्या वाजवतात आणि वातावरणात उत्साह भरतो आणि नंतर कुटुंबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा पण घेतात. त्यानंतर सर्वजण एकत्र फोटो काढतात आणि जान्हवीची आई डोळ्यातून आनंद अश्रू काढत ती जयंतच्या वडिलांना कडकडून मिठी मारलेली आहे. जान्हवीची आई म्हणते, माझ्या जान्हवीला अशा आयुष्याचा जोडीदार मिळाला यासाठी देवाचे मी आभार मानते. जयंत म्हणतो, आता हे दोघंही माझे कुटुंब आहेत आणि नवविवाहित जोडप्यांच्या त्याचा डान्स पण आहे आणि सुंदर रोमॅन्टिक गाण्यांवरती दोघेही हलकासा डान्स करतात. जयंत जान्हवीचा हात धरतो आणि म्हणतो, हे फक्त आपल्या आयुष्याच्या प्रवासाची सुरुवात आहे, तुला मी आयुष्यभर अशीच हसवेन. जानवी म्हणते, आणि मी आयुष्यभर तुझ्याबरोबर असेन. सगळे टाळ्यांचा कडकडाट करतात आणि फुलांचा वर्षाव करतात. नमस्कार.